दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा.
चक्क स्मशानभूमी नाही. नाशिक जिल्ह्यातील अतिदुर्गम सुरगाणा तालुक्यातील चापावाडी येथे स्मशानभूमीच नाही. नदीकाठी उघड्यावर केले जातात अंत्यसंस्कार. मरणही थकले शरण पाहुनी, मेल्यावरही भोगाव्या लागतात मरण यातना. काट्याकुट्यांचा तुडवीत रस्ता, अंतिम संस्काराला चल माझ्या प्रेता, सागाची पलान शिवून ताडपत्री उंचावर ठेवून प्रेताला अग्नी डाग देण्याची वेळ तालुक्यातील काठीपाडा ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत चापावाडी, मोहपाडा, पायरपाडा या तिन्ही पाड्यावरील ग्रामस्थांवर आली आहे. या पाड्यावरील लोकसंख्या अंदाजे 2,500 ते 3,000च्या आसपास असेल. मात्र अद्याप ही येथे स्मशानभूमीच नसल्याने काट्याकुट्यांचा तुडवीत रस्ता, अंतिम संस्काराला चल माझ्या प्रेता असे म्हणण्याची वेळ स्मशानभूमी नसल्याने ग्रामस्थांवर आली आहे. तान नदीच्या काठावर उघड्यावर अंत्यसंस्कार करावे लागतात. या तीनही पाड्याची स्मशानभूमी एकाच ठिकाणी आहे. सर्वच पाड्याचे स्मशानभूमीचे अंतर 2.5 ते 3 किलोमीटर आहे. स्मशानभूमीपर्यंत जाण्यासाठी तिन्ही गावापासून रस्ताच नसल्याने शेतीच्या बांधावरून काटाकुट्याची पायवाट तुडवीत मौत घ्यावी लागते. पावसाळ्यात तर स्मशानभूमीपर्यंत पायी चालत जाणे जिकिरीचे ठरते, तर कोणत्याही प्रकारचे वाहन तेथे पर्यंत जाऊ शकत नाही. त्यामुळे लाकडे, सरपण, इंधन डोक्यावर वाहून घ्यावे लागते. पायरपाडा येथून तर नदी ओलांडून पुराच्या पाण्यातून प्रेत आणावे लागते. स्मशानभूमीचा रस्ताच नसल्याने पावसाळ्यात तर तिरडीवर प्रेत घेऊन चालताना कित्येक वेळा प्रेत पायवाटेवरच पडले आहे. त्यामुळे काही वेळा झोळी बांधून प्रेत स्मशानभूमीत अंतिम संस्काराकरिता आणावे लागते. पायवाटेने चालताना चिखलातून कमरे एवढ्या गवतातून वाट काढावी लागते. प्रेताची विल्हेवाट लावता लावता स्वतःच्या जीवाची जोखीम पत्करण्याची वेळ येते. सर्पदंश, विंचूकाटा, जंगली प्राणी यांची भीती वाटते. जीव धोक्यात घालून अंत्यसंस्काराला जावे लागते. उघड्यावर अंत्यसंस्कार करताना काही वेळा पावसाळ्यात चितेला अग्निडाग दिल्यावर पाऊस जोराचा आला तर चिता विझून जाते. त्यामुळे प्रेत पुन्हा सकाळी जाऊन पेटवून द्यावे लागते. एकाच प्रेतावर पुन्हा पुन्हा अंत्यसंस्कार करावे लागतात. स्मशानभूमी शेडच नसल्याने छप्पर व कुंपणाचा प्रश्न उद्भवत नाही. चापावाडी, मोहपाडा, पायरपाडा या गावी स्मशानभूमी नसल्याने
मी हरी गावित बोलतोय. आमच्या गावात जे 3-4 पाडे आहेत आमच्या गावाचे, त्या 3-4 पाड्याचे एखाद्याचा मृत्यू जर पावसाळ्यात झाला असेल तर आम्हाला त्या अर्ध्याचा रस्ता डांबरी आहे, परंतु अर्ध्या रस्त्यापासून म्हणजे इथून 1 किलोमीटर रस्ता जो आहे तो रस्ता पायवाटेचा आहे. ते पायवाट्यामुळे ते आम्हाला जर जेव्हा पावसाळ्यात आम्ही माणसं घेऊन निघतो, ते जेव्हा प्रेत घेऊन निघतो तेव्हा आमचा पाय सटकतो ह्या रस्त्याने. आता तो रस्ता जो हा आहे रस्ता तो ह्या रस्त्याला आम्हाला इथून आम्हाला त्या मसनभूमीपर्यंत जावं लागतं. तर ते मसनभूमीमध्ये आम्हाला शेड नाही, काही नाही नसल्यामुळं तिथं पावसाळ्यात आम्हाला तकलीफ होते.
तिथं पावसाळ्यात जेव्हा पाऊस चालू असतो तेव्हा आम्ही ताडपत्रिक लावून वरती आणि खाली सर रचतो आणि सर रचून झाल्यानंतर आम्ही ते नंतर ते सळ लावतो तेव्हा ती ताडपत्री काढून घेतो. आणि आम्हाला मसानभूमी शेड नाही तिथं, परत अंत्यविधी करण्यासाठी शेड नाही. हा रस्ता हा असा असल्यामुळे आम्हाला ते काही नीट चालता येत नाही, लोकांना घेऊन जाता येत नाही, असं खूप अडचणी येत असतात साहेब.
दिंडोरी वृत्तांत वेध नव्या युगाचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.